नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट, तुम्हा सर्वांना आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आजच्याच दिवशी म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. इंग्रजांच्या गुलामगिरीच्या जोखडीत जोखडातून आजच्याच दिवशी आपला देश स्वतंत्र झाला होता. त्या बलिदानाचा दिवस, असंख्य क्रांतिकारकांच्या बलिदानाचा दिवस म्हणून आजचा दिवस हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, एकूण सतराशे सत्तरपासून जवळजवळ दीडशे वर्ष आपल्या देशावरती इंग्रजांचं राज्य होतं. या दीडशे वर्षामध्ये इंग्रजांनी आपल्या देशाची लूट केलीच, त्याचबरोबर देश जाती धर्म पंथामध्ये विभागला गेला होता. अनेक अनेक जुलूम, अनेक अत्याचार हे इंग्रजांनी आपल्या भारतातील लोकांवरती केले होते आणि त्याचीच परिणिती म्हणून या अत्याचाराला झुंगारून देण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन अगदी राम राणी लक्ष्मीबाईपासून तर आजच्या स्वतंत्रवीरांपर्यंत अनेकांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलं आणि याचीच परिणिती म्हणून आजचा आपला स्वतंत्र असा भारत देश, प्रजासत्ताक देश, जगातील सर्वात मोठी लोकसंख्या आणि जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश म्हणून नामावली मिरव मिरवतो आहे. अशा प्रकारे सर्व देशवासियांना आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आपण स्वतंत्र झालो आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झालो आहोत. स्वतंत्र झालो म्हणजे गुलामगिरीतून मुक्त झालो आहोत. आपण सर्वच बाबतीत स्वतंत्र झालो आहोत. आपली मतं मांडू शकतो, आपले विचार मांडू शकतो आणि या देशाच्या या देशाच्या अर्थव्यवस्थेला हातभार लावणारे आपणच आहोत. तर मित्रांनो, आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपण सारे भारताचे नागरिक म्हणून एक आहोत. सारे एकजुटीने राहून अशीच प्रार्थना. धन्यवाद.